विरार पूर्वेतील नारंगी परिसरात इमारत कोसळून मोठी दुर्घटना घडली. विरार पूर्वेतील नारंगी परिसरात भीषण दुर्घटना घडली आहे. वाढदिवसाचा केक कापला अन् 5 मिनिटातच संपूर्ण इमारत कोसळली. रमाबाई अपार्टमेंटच्या 4 मजली इमारत कोसळून 17 जणांचा मृत्यू, 9 जखमी. ढिगाऱ्याखाली बेपत्ता नागरिकांच्या शोधासाठी 3 दिवसांपासून सुरू बचाव मोहीम विरार पूर्वेच्या नारंगी परिसरात मंगळवारी रात्री भीषण दुर्घटना घडली. रमाबाई अपार्टमेंट 4 मजली इमारत कोसळून मोठी जीवितहानी झाली आहे. या घटनेत आजपर्यंत 17 लोकांचा मृत्यू झाला असून 9 जण जखमी झाले आहेत. गेल्या 3 दिवसांपासून घटनास्थळी बेपत्ता नागरिकांचा शोध सुरू आहे. बचाव पथक अविरतपणे मोहीम राबवत असून अजूनही ढिगाऱ्याखाली अडकलेले लोक असण्याची भीती व्यक्त केली आहे. एका प्रत्यक्षदर्शी नागरिकाने इमारत कोसळताना डोळ्यांनी पाहिल्याचे सांगितले. त्यांनीच इमारतीखाली लहान मुले अडकली असल्याची माहिती दिली. त्यादरम्यान ढिगाऱ्याखालून सामान बाहेर काढण्यास परवानगी न दिल्याचा आरोपही करण्यात आला आहे. विरारमध्ये एका इमारतीचा चौथा मजला कोसळल्याने चौघांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या दुर्घटनेत 20 ते 25 ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त केली जात आहे. सध्या विरारमधील इमारत दुर्घटनेत 3 जणांचा मृत्यू झाला असून एका वर्षाच्या चिमुकल्याचा देखील समावेश आहे. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी मुकुंद मोरे.